महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप झाले नसताना आणि ज्या जागांवर वाद आहे अशा जागेंवर देखील उमेदवारी जाहीर केल्याने शरद पवार आणि काँग्रेस गट उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेवर नाराज आहेत. गुरुवारी महाविकास आघाडीची जागा वाटपाच्या संदर्भात आणि निवडणुकीच्या संदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली. सांगली आणि दक्षिण मुंबईच्या जागेवर काँग्रेसने दावा सांगितलेला असताना तसेच या जागेंवर निर्णय झालेला नसताना उद्धव ठाकरे यांनी उमेदवार जाहीर केले आहेत. या संदर्भात बैठकीमध्ये काँग्रेसच्या नेत्यांनी आणि शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे नाराजी व्यक्त केली. काँग्रेसने या जागांवरील दावा सोडलेला नसून हा विषय बैठकीत अनिर्णित राहिला आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. भिवंडीची जागा कुणाच्या वाटेला जाणार असा प्रश्न जयंत पाटील यांना विचारला असता भिवंडी आमचीच आहे आणि आमचीच राहणार असे ठाम विधान जयंत पाटील यांनी केले. महाविकास आघाडीमधील ही अंतर्गत नाराजी कशी दूर होते हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.